साऱ्यानं चोखलं याला भांग भंगा भंग आला.
दादाराव भाऊ इकडे सरका.
पेले नाही म्हणजे प्यास लागते ना, नाही तर मग जगत नाही.
असे वा.
चोखाच लागते ना. पेले कसे नाही?
पूर्ण उभा.
हा, पेल्याशिवाय जमत नाही.
बसा बसा तिथं.
हा, पेताना कसे पिऊन राहिले त्याच्यावर आहे ना.
हा.
प्या तर सगळ्यालाच लागते,
आम्ही आलो पाहिजे पण.
प्या लागते सगळ्याला. पण आता पिऊन झाले उन्मत, यायनं गमावली वस्तू नाही राहिली जवळ अंधे साबू.
तुम्ही येऊनच राहिले.
अहीन कमी झाला त्याला काय करणार मग? अहीन गेला ना, त्यात नाही आपण. तो म्हणते मी नाही याच्या कोण भानगडी, मी नाही याच्यात, माझं आहे तिकडे तुला देऊन टाकलं ना आता. तू काही कर या वावराचं बा, पेर नको पेरू, बंजार ठेव, काही तणकट वाढव, पीक काढ नको काढू. तो म्हणते काय बा तुला काय करायचं कर. हे 3.5 एकर तुला देऊन टाकलं, याचं तुला काय करायचं ते कर आता. हां, मी आता तुला एका विहिरीवर दोन मोटर लावल्या, जायचं 10 धाम्यानं पाणी, पण तुला आता बोलवतं नाही त्याला काय तू आता त्याच्यात सांगायचं पडीत ठेव तर काही ठेव.
हा.
एका विहिरीवर लावल्या पाचही मोटर सर्व ऑलरेडी तयार करून दिला. तो बाप होय ना तो तुमचा, सगळं तर रेडी करून ठेवलं, पण हा लावतच नाही, हे मोटरच नाही लाव.
हा. हा.
आता त्याच्यातलं एक विहीर एकच आहे, एकाच विहिरीवर दोन मोटर आहे, एकाच विहिरीवर मोटर किती आहे? दोन. एक खाऱ्या पाण्याची आणि एक गोड्या पाण्याची, विहीर एकच, पाणी एकच, पण मोटर दोन आहे. आता हा याले म्हणते गोड पाण्याची लावतो, हा खाऱ्या पाण्याची लावते, लवकर होते म्हणते, सायाचं खार खार भेटते म्हणते जमिनीले, पीक त्याला खारोटानं पीक चांगलं येते म्हणते. नाही ना, वापर याचा कोणीकडे झाला आहे? खाऱ्या पाण्याकडे. आता खारं पाणी वापरू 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 वापरून हे जमीन झाली बंजर, त्याच्यावर आली शार, त्याच्यावर काय आला आता शार, खारा पाण्याचा असा साय आल्यासारखी साय आली. आता त्याला सुचून नाही राहिला आता हे काय न काय न कमी करा, तो उपाय त्याच्याजवळ नाही आहे. आता ते चालली बंजर पडत. अशासारखं येऊन झाले उन्मती आहे ना गमावली वस्तू, म्हणजे त्याचा ऐन 75 पैसे होता तो आता 8 आण्यावर आला. ज्याच्या घरी विठ्ठल राया तोच महार खरा.
ज्याच्या घरी आहे का त्याच्या घरी आहे?
ज्याच्या त्याच्या कोण, ज्याच्या त्याच्या घरी, ज्याच्या त्याच्या कोणाचे, ज्याच्या राव का त्याच्या राव,
हा.
क्या है?
ज्याच्या त्याच्या घरी, ज्याच्या ज्याच्या घरी विठ्ठल राय आहे. आता विठ्ठल म्हणजे काय हा महत्वाचा आहे. आता इथं ऐन म्हणजे.